त्यांना मागणी आहे की राज्य आपत्ती ही घोषित करावी. ही जिल्हा आपत्ती घोषित आहे, पण केरळच्या धर्तीवर ही राज्य आपत्ती घोषित करणं गरजेचं आहे. दुसरी एक भावना आम्हा सगळ्या ग्रामस्थांची ही होतीये का तिकडं मुंबईत कबूतरखाने बंद झाले तर कबुतरांसाठी माननीय मुख्यमंत्री महोदय चार दिवसात बैठक घेतात. बिबट्याच्या आतापर्यंत साहेब आजचा पंचावन्नावा बळी आहे, पंचावन्नावा, पंचावन्न जणांचे जीव गेल्यानंतर सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांना आपण शासनात, प्रशासनात आपल्या माध्यमातून एक ठोस कृती आराखडा व्हावा यासाठी महत्वाची गोष्ट आहे. परवा आपली पिंपरखेडची घटना घडल्यानंतर मान्य पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. त्यावेळी मान्य पालकमंत्री महोदयांनी जो काही निधी लागेल, जे काही पिंजरे लागतील, या सगळ्या गोष्टी तातडीनं द्या अशी सूचना केली. त्याच्यावरची अंमलबजावणी लवकरात लवकर होणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबरीनं वन विभागाच्या अधिकाऱ्यांना माझी ही विनंती आहे की माणिकडोहचं बिबट निवारा केंद्र जे आहे याची आता कपॅसिटी संपलेली आहे. तुमच्याकडे फॉरेस्टच्या जागा उपलब्ध आहेत, नसबंदी होणार, त्याला आणखी पॉप्युलेशन कंट्रोल व्हायला वेळ लागणार, पण तोपर्यंत तुम्ही चौदा सोळा फुटाचं कंपाऊंड करून त्यामध्ये जास्तीत जास्त ग्रेझिंग लँड तयार करून त्यामध्ये जास्तीत जास्त बिबटे पकडून सोडा. तुम्हाला बिबटमुक्त जर करायचं असेल तर त्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नाही. तुम्ही कुठलाही कायदा त्याच्या नैसर्गिक अधिवासातच बिबट्याला ठेवताय, बिबट्याचा कायदा मोडणार नाही. आणि जिल्हाधिकारी महोदय म्हणून राऊतसाहेब माझी आपल्याला विनंती आहे की यामध्ये सगळ्या कंपन्यांचे सी एस आर पूल करून आपण याच्यावर एक पर्याय काढा. जर हजार बाराशे बिबटे असतील तर एक या पद्धतीचं एक मोठं निवारा केंद्र ज्यामध्ये दोनशे चारशे बिबटे एकत्र एका एका भागातले सोडले जातील आणि आपल्याला प्रत्येक तालुक्यामध्ये करावं लागेल तर जीव वाचतील. कारण ऊस घेणं आम्ही थांबवू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे याचवर लवकरात लवकर आपण तोडगा काढावा. मान्य जिल्हाधिकारी महोदयांबरोबरची जी बैठक असेल, जशी जुन्नरला आपण एक बैठक घेतली, सगळे सरपंच उपसरपंच यांच्या उपस्थितीमध्ये आपण जशी जुन्नरला बैठक घेतली तशी इथे सी सी एफ साहेब असतील, जिल्हाधिकारी महोदय असतील आणि जी सगळी आमची ग्रामस्थांची जी मागणी आहे की यामध्ये माननीय वनमंत्री आणि पालकमंत्री महोदयांनी सुद्धा उपस्थित राहावं, कारण लोकांच्या ज्या भावना आहेत या त्यांच्यापर्यंत त्याच्या पद्धतीने जर पोहोचल्या तर त्याच्यावरच्या जे मेजर्स आहेत ते तातडीनं घेतले जातील. एवढी माझी आपल्याला आमच्या सगळ्या ग्रामस्थांकडून विनंती आहे की लवकरात लवकर हा प्रश्न आता मार्गी लागला पाहिजे, किंवा जसं पत्रकार महोदय म्हणाले त्या पद्धतीनं, नाहीतर हे अर्थकारणावर आलंय, हे जीवावर आलंय आणि त्यामुळे तुमच्याकडून या सहकार्याची आम्हाला सगळ्यांना अपेक्षा आहे. धन्यवाद.
पिंजरा लावला, उचलला, सोडून नाही, त्याला न्यायचा आमच्या डोळ्याच्या त्या ठिकाणी सोडा, त्याचा बंदोबस्त करा. त्याचप्रमाणे आज अनेक गोष्टींवर बोलण्यासारखं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं, शहरामध्ये कुत्र्यांचं प्रमाण वाढलं, मोठाल्या धनाढ्य लोकांना चावली, अधिकाऱ्यांना चावली, कायदा पारित करण्यात आला, नगरपालिकेने गाड्या आणल्या, कुत्री सगळी गोळा केली, त्याच्यावरती नसबंदी केली, कुत्र्यांचं प्रमाण घटवलं. आमच्या भागात कुत्री राहिली नाही, कारण सगळी बिबट्याने खाऊन टाकली. शेतकऱ्याचा हक्काचं राखण करणारा प्राणी देखील शिल्लक राहिला नाही. म्हणून तुम्ही ह्या पकडलेल्या बिबट्याची नसबंदी कधी करणार हा आमचा सवाल त्या ठिकाणी आहे, आणि याची संख्या घटवणार कधी, यासाठी आपल्याला काम <clears throat> त्या ठिकाणी करावं लागेल. म्हणून आम्ही आपल्याला कळकळीची विनंती करतो की जिथं जिथं दुर्घटना घडते तिथं अनेक वरिष्ठ मंत्री भेट देतात, मुख्यमंत्री भेट देतात, जिल्हाधिकारी भेट देतात. या परिसरामध्ये आम्हाला आठवतंय पंचावन्न लोक गेली, आठ या परिसरातली लोक दोन वर्षात गेली. कोणाच्याही घरी ना जिल्हाधिकारी आले, ना मंत्री आले, ना मुख्यमंत्री आले. ही एक आपत्ती या भागामध्ये. कुठल्याही परिस्थितीमध्ये राऊत साहेब, तुम्ही कलेक्टर साहेब इथं नसल्यामुळे अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून ते इथं उपस्थित आहेत. आमची तुम्हाला विनंती की येत्या चार ते पाच दिवसामध्ये तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना घेऊन जांबूतमध्ये त्या ठिकाणी मीटिंग लावली पाहिजे, हा आमचा आग्रह त्या ठिकाणी आहे. नंबर दोन की माननीय वनमंत्री गणेश नाईक साहेबांशी मी देखील सोळा तारखेला बोललो आणि त्यांनी देखील मला सांगितलं की मी पुढच्या आठवड्यामध्ये या परिसरामध्ये येतो. तेव्हा नाईक साहेब राज्याचे वनमंत्री आहेत, अजितदादांना देखील मी सकाळी निरोप दिलेला आहे, ते पालकमंत्री आहेत. आदरणीय पवार साहेबांनी मीडियाला बातमी पाहून मला बरोबर साडेदहा वाजता फोन केला की हा बिबट्याचा प्रश्न मी हातामध्ये घेतो आणि याच्यात कायमचा मार्ग काढण्यासाठी देखील आपण काम त्या ठिकाणी करू. म्हणून चार दिवसात जिल्हाधिकाऱ्यांना इथं आणावं, मीटिंग घ्यावी, वनमंत्री आणि पालकमंत्र्यांना आणावं आणि याच्यावरती कायमस्वरूपी तोडगा त्या ठिकाणी काढावा. आणि या परिसरातील बिबटे हे शंभर टक्के कधी तुम्ही उचलून त्या ठिकाणी नेणार याचं देखील उत्तर या ठिकाणी जे फॉरेस्टचे अधिकारी असतील किंवा आपण असाल यांनी द्यावं, एवढीच आमची मागणी. आमचा खालच्या कोणत्या अधिकाऱ्यावर त्या ठिकाणी रोष नाही, व्यक्तिगत कोणावरती. इतर राजहंस मॅडम देखील आहेत, कारण लोक जे बोलतात हे डोळ्या देखत झालेलं जे दुःख आहे ते सहन होत नाही म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी बोलतात. परंतु निर्णय घेण्याचा अधिकार यांना खालच्यांना आर एफ ओला नाही, एसीएफला नाही. मग ते प्रत्येक जण सांगतो कलेक्टरकडे गेलं पाहिजे, मंत्र्याकडे गेलं पाहिजे, मग शेवट बोर्ड दाखवलं जातं दिल्लीमध्ये. खासदारांनी देखील <coughs> पार्लमेंटमध्ये हा विषय मांडला, ते देखील येणार आहेत, त्यांना काय म्हणणं मांडायचं ते देखील मांडतील. परंतु मला आपल्याला सांगायचंय की जर या प्रश्नाचं उत्तर आठ ते दहा दिवसात सगळे इथं येऊन गेले नाहीत तर मी सगळ्या शेतकऱ्यांच्या साक्षीने सांगतो की आता इथं धरणं आंदोलन करायचं नाही. जे आमचं यानंतरचं आंदोलन होईल ते थेट जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयावर होईल. पुण्याला एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.